कोगनोळीत फ्लड लाईटचा शुभारंभ. 6 लाख रुपये खर्च, नागरिकांतून समाधान. कोगनोळी येथील ग्रामपंचायतीच्या फंडातून सुमारे 6 लाख रुपये खर्च करून ग्रामदैवत अंबिका मंदिर, शाहू सर्कल, मुख्य बस स्थानक, P&P circle, Ganesh चौक, माळी गल्ली, हणबरवाडी येथे फ्लड लाईटचा खांब बसवण्यात आले आहेत. याचा शुभारंभ माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील व ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील यांच्या हस्ते झाला. ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील यांनी स्वागत केले. यावेळी बोलताना पंकज पाटील म्हणाले, वाढत्या बंद घराच्या चोऱ्या लक्षात घेऊन गावात उपाययोजना राबविण्यात येत आहेत. ग्रामपंचायतच्या विशेष फंडातून सुमारे 6 लाख रुपये खर्च करून पाच फ्लड लाईटचा खांब बसवण्यात आले आहेत. येत्या 2 दिवसामध्ये हणबरवाडी येथे एक बसवण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांची सोय होणार आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य महेश जाधव, पूनम डांगरे, आप्पासो खोत, संजय डूम, धनंजय पाटील, कुमार पाटील, युवराज कोळी, संजय पाटील, संदीप डोंगळे, दादू किसके, ब्रह्मनाथ चौगुले, अवी हळीजवाळे, शिवलिंग दिवटे, संजय कुंभार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. रितिका ट्रेडर्स कोगनोळी, बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.